प्रत्येक नात्यामध्ये, प्रत्येक विचारामध्ये संवाद ठेवला पाहिजे. आज प्रत्येक क्षेत्राच्या आणि प्रत्येक विचारांच्या गोष्टीमध्ये आम्ही पाहत राहिलो तर जीवनामध्ये आम्ही विचार करत असताना सध्याच्या परिस्थितीला आम्ही आमच्या नात्यापासून किती दुरावत चाललेलो आहोत. आजच्या परिस्थितीला आम्ही विचार केला, बोललो नाही, कुणाशी संपर्क झाला नाही आणि संपर्क केला नाही असं होत नाही, पण सगळ्या सुविधा उपलब्ध असून देखील आम्हाला बोलणं होत नाही. आजचं नातं का फक्त व्यवहारापुरतं मर्यादित झालं का? व्यवहारच हे नात्याचं माध्यम आहे याचा विचार करावा लागेल. तर विचारां भावनेशी निगडीत राहून आपले नाते जपावे लागणार आहेत. आयुष्य किती दिवसाचं आहे? कुणी लिहून ठेवलंय? बॉन्डिंग केली? केली नाही. तुम्हालाही माहित नाही की तुमचं आजचं आयुष्य किती दिवस आहे. आजचा दिवस तुमचा आहे की उद्याचा दिवस तुमचा आहे याची फिक्स गॅरंटी तुमच्याकडे नाही. मग एवढा एवढा मोठेपणा, एवढं वागणं, एवढा विचारशील करणं कशासाठी? हजारो करोडो रुपयाच्या प्रॉपर्टी असणारे व्यक्ती करोनाच्या काळामध्ये कुठं गेले? त्यांचे मुलं कुठं होते? अहो जपा नातेसंबंध, जपा आपले भाऊबंदकी जपा. काळाच्या ओघात प्रत्येक जण प्रत्येक क्षेत्रामध्ये यश एवढं मोठं प्राप्त करत आहे की त्या यशाच्या माध्यमामध्ये त्याला स्वतःचं आयुष्य, स्वतःची माणसं, स्वतःची एक आपलं लौकिकता मिळवणारे आपले माणसं किती दूर चाललेले आहेत हे बघा. क्षण राहत नसतात, क्षण जाण्यासाठी आहेत. आयुष्यातला प्रत्येक क्षण निघून जाणार आहे, तुम्ही त्याला बांधून नाही ठेवू शकत. बांधायचे असतील तर आपापले नाते बांधा, बांधायचे असतील तर आपले हितसंबंध बांधा आणि यांना जपण्याचा प्रयत्न करा. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जगण्याचे प्रत्येक दृष्टिकोन बदला. तुम्ही आम्ही सुखी राहू आणि अनेकांना सुखी करण्याचं मानस आपल्या विचारातून निर्माण करू. अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.